आहे. टप्प्याटप्प्याने सगळ्या मंत्र्यांच्या गाड्या या ईव्ही करण्यात येतील, सरकारच्या गाड्याही टप्प्याटप्प्यानं ईव्ही करण्यात येतील. नवीन गाड्या विकत घेताना आपला प्रॉब्लेम एवढाच आहे की जर पोलीस विभाग आहे तर पोलीस विभागांना एक विशिष्ट प्रकारच्या गाड्या लागतात, तर त्या विशिष्ट प्रकारच्या गाड्या अजून ईव्हीत तयार झालेल्या नाही आहे किंवा ईव्हीमध्ये बुलेट प्रूफ व्हेकल जर घ्यायची असेल तर 3-3.5 कोटी रुपये किंमत आहे. त्यामुळे आपण साधारणपणे 30-35 लाखाची गाडी घेतो. तर ही प्रॅक्टिकॅलिटी तपासून पण आपलं सजेशन उत्तम आहे. पुढचा प्रयत्न असेल जिथे जिथे शक्य आहे त्या त्या ठिकाणी ईव्हीनीच रिप्लेसमेंट करण्यात येईल आणि आमदारांना मात्र जे लोन मिळतं ते ईव्हीच करताच देण्यात येईल.
आता सगळा मोर्चा मनीषा ताईंकडे जाईल. प्रश्न क्रमांक 4, माननीय विरोधी पक्षनेते.
प्रसाद, आमदारांना फक्त 10 लाखाची मर्यादा आहे.
नाही, 30 लाखाची आहे.
ऐका ना,
लोन
10. सभापती महोदय,
विरोधी पक्षनेते आपण बोला.
सभापती महोदय, माझा मुद्दा असा आहे की 10 लाखाचीच मर्यादा आहे. 10 लाखात म्हणजे आम्हाला मर्सिडीज घ्यायची, मर्सिडीज तर जरा ओ मुख्यमंत्री, आम्हाला मर्सिडीज घ्यायची आहे, त्यामुळे ईव्ही मध्ये असं काही फॅसिलिटी करणार का जरा बघायला सांगा.
माननीय मुख्यमंत्री,
माननीय विरोधी पक्षनेते
शांतता ठेवा जरा सभागृहात, ऐका जरा.
ऐका,
प्रवीण,
government scheme is only for needy, not for greedy. नाही, पहिल्यांदा तर कारण या सभागृहातनं असा संदेश जाण्याचं कारण नाही आहे की काही आमदारांना आपण लोन देतो. आपण लोन देत नाही, आपण इंटरेस्ट सबव्हेन्शन फक्त आमदारांना देतो आणि हे इंटरेस्ट सबव्हेन्शन वाढलं पाहिजे अशी आमदारांची इच्छा देखील आहे. तर निश्चितपणे इलेक्ट्रिक व्हेकल जर आमदार घेणार असतील, मर्सिडीज करता नाही, पण एक विशिष्ट जो सेगमेंट आहे त्या सेगमेंटमध्ये जर इलेक्ट्रिक व्हेकल आमदार घेणार असतील तर ही जी इंटरेस्ट सबव्हेन्शनची किंवा सबसिडीची स्कीम आहे ती त्याला लागू करण्याच्या संदर्भात माननीय अध्यक्ष आणि सभापतींची चर्चा करण्यात येईल. हा, ती वाढवावीच लागेल,
सांगितलं ना, मला वाटतं त्यांच्या उत्तरात आपल्याला सगळं उत्तर मिळालेलं आहे.
ती वाढवावीच लागेल. फक्त लगेच उद्या नाहीतर पेपरमध्ये छापून काहीतरी आमदारांच्या गाड्यांचं हे वाढवून राहिलो म्हणून मी हे स्पष्ट केलं की आपण आमदारांना कर्जही देत नाही, आपण फक्त थोडंसं व्याजात सवलत देतो बस.
प्रसाद लाड.